नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे चिलाची भाजी. ही भाजी किडनी स्टोनवर अतिशय उपायकारक आहे. ही जर तुम्ही नेहमीच याचं सेवन केलं आठवड्यातून 2 वेळा तर तुमचा ज्यांना कुणाला किडनी स्टोन असेल तो गळून जाईल, पडून जाईल. आणि ह्याच्या बियासुद्धा तेवढ्याच औषधी आहेत. तर चला आपण भाजी बनवूया. मी एक गड्डी चिलाची भाजी घेतली आणि आता ती कशी बनवायची ती दाखवते तुम्हाला. ही भाजी हिवाळ्यामध्ये येते धुक्यावर आणि हिला कुठलाही खत किंवा पाणी न घालता ही भाजी आपोआप उगवलेली असते, तेवढीच ती शरीराला फायद्याची सुद्धा असते. लसूण घेते, लसूण 2 कुड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत सोलून. आता मी हा टेचून तेलामध्ये टाकणार आहे. 2 तवली तेल टाकते मी. झाले. आता मी त्यामध्ये टाकते टेचून घेतलेला बारीक लसूण. भरपूर लसूण घेतलाय मी. मध्ये टाकते आता एक बारीक चिरलेला कांदा, चांगला हलवून घेते. 8-10 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या सुद्धा टाकते. ही भाजी नक्की करून बघा आणि कशी आहे चवीला ते सुद्धा सांगा. खूप चवीलाही टेस्टी आहे आणि फायदेशीर पण आहे, नक्की खात जा. स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने ठेवलेली अशी चिलाची भाजी आपण टाकूया. आणि एकदा खालीवर भाजी करून घेऊया. या भाजीचा गरगट्टा सुद्धा छान होतो डाळीमध्ये, हरभऱ्याच्या डाळीमध्ये छान होतो गरगटा. कोणाला आवडत असेल तर तुम्ही बनवू शकता, छान होतो. अशी भाजी खाली वर करून घ्यायची आणि त्यावर टाकायचं आता चवीनुसार थोडंसं भाजीत मीठ टाकूया आपण. मस्त हलवून घेऊ एकदा. खूप 5 मिनिटाचीच ही भाजी वेळ लागतो ही भाजी बनवायला. असं चांगली खाली वर करायची. मीठ टाकल्यामुळे आता भाजीला पाणी सुटेल आणि मीडियम गॅसवर झाकण ठेवून टाकूया.
झाली का? पाणी सुटलंय का? हो, तयार आहे आपली भाजी.
महायुतीमध्ये गृह आणि अर्थखात्यावरून जोरदार रस्सीखेच सुरू.
हो, छान शिजलेली भाजी, मस्त सुकी झाली.
मात्र गृहमंत्रीपद
ह्या भाजी बनवताना लसणाचा जास्त वापर करायचा, म्हणजे भाजी टेस्टी लागती. आणि अशा औषधी भाज्या तुम्ही सुद्धा मस्त अशी गरम गरम भाजी.
याचा तपशील आपण पाहूयात. भाजपचे अतुल सावे ओबीसी मंत्री आहेत.
तुम्ही पण नक्की करून बघा, खाऊन बघा, कमेंट करून सांगा. नवीन चॅनलला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
उदय मंत्री आणि मराठी भाषा विभाग, भरत गोगावले रोजगार आणि फलोत्पादन मंत्री, गुलाबराव पाटील.
धन्यवाद.
मंत्रिमंडळाचा विस्ताराचा बराच कालावधी लोटला तरी पालक.